नमस्कार प्रेक्षकांनो, सुप्रभात. प्रेमाची गोष्टच्या पुढील प्रोमोमध्ये आपण पाहणार आहोत, सावनीने कोणा दुसऱ्याच मुलाला सुपारी देऊन घरी बोलवलेलं असतं. तो मुलगा घरी येतो आणि म्हणतो की माझेच आईवडील कोमलला पाहायला आले होते, त्यांचा मी मुलगा आहे, मला कोमल खूप आवडली आहे, मी लग्नाची मागणी घालण्यासाठी इथे आलेलो आहे. पण सागर म्हणतो, तू कशाला आलायस इथे, आता काहीही गरज नाही आहे त्याची, आम्ही हे लग्न मोडलं आहे. पण तरीसुद्धा तो काही ऐकत नसतो. तो म्हणतो, प्लीज तुमचा काहीतरी गैरसमज झाला आहे, पण मला तर कोमल फोटोत पाहूनच खूप आवडली होती, त्यामुळे तुम्ही माझ्या आईवडिलांचा विचार करू नका, पण माझ्याकडे बघून तरी कोमलचं माझ्याशी लग्न जुळवा. पण खरं तर इथे सागरला धक्काच बसतो, कारण कधी न पाहिलेला मुलगा अचानक समोर आल्यामुळे काय उत्तर द्यावं हे सागरला कळतच नसतं. तर आता तोच मुलगा बाहेर सावनीला भेटलेला असतो. तर सावनीला तो म्हणतो की माझं अगोदर लग्न झालेलं असताना पण तुम्हाला कोमलचं लग्न माझ्याबरोबर लावून द्यायचं आहे का? तेव्हा सावनी म्हणते की हो, कारण भर मंडपातून तू जेव्हा त्या कोमलला नकार देऊन मंडप सोडून जाशील ना, तेव्हाच मला सूड उगवल्यासारखं होईल, मला बदला घ्यायचा आहे, तू फक्त मला साथ दे आणि त्या लग्न मोडून तू निघून जा. तेव्हा आता असा प्लॅन सावनीनं करत असतानाच तिथे आता मुक्तासुद्धा त्यांना शोधत शोधत इथे आलेली असते आणि तेव्हा आता सावनीला धक्काच बसतो, कारण मुक्ता एकदम सावनीच्या समोर आलेली असते. त्यामुळेच आता आपल्याला हे पाहणं खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे की मुक्ता आता सावनी आणि त्या मुलाला पाहणार का, कारण तो खरा मुलगा नाहीच आहे, त्याला फक्त सावनीने हाताला धरून तयार केलेला नवरदेव आहे. तर पुढे काय काय होत राहणार हेच आपल्याला पाहायचे आहे. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, पाहत रहा प्रेमाची गोष्ट. धन्यवाद.